नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधानांच्या हस्ते आज आठव्या व्हायब्रंट गुजरात वैश्विक संमेलनाचं उद्घाटन. विमुद्रीकरणानंतर देशाच्या करसंकलनात तसंच राज्यांच्या मूल्यवर्धित करवसुलीत लक्षणीय वाढ झाल्याची केंद्रीय वित्तमंत्र्यांची माहिती. वाहतुकीचे नियम अधिक कडक करणारं मोटार वाहन सुधारणा विधेयक संसदेच्या आगामी अधिवेशनात मांडणार, नितीन गडकरी यांचं सूतोवाच. काश्मिरात अखनूरमध्ये लष्करी अभियांत्रिकी छावणीवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात तीन कामगार मृत्युमुखी. बंगळुरु इथं सुरू असलेल्या प्रवासी भारतीय संमेलनाची आज राष्ट्रपतींच्या भाषणानं होणार सांगता. नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यांमधल्या अकरा नगरपरिषदांमध्ये भाजपा आघाडीवर, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला अल्प प्रतिसाद. आणि रोहन बोपण्णा आणि जीवन जोडीनं चेन्नई खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीचं अजिंक्यपद पटकावलं. पाहूया सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दोन दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर जात असून ते व्हायब्रंट गुजरात या वैश्विक संमेलनाचं उद्घाटन करणार आहेत. त्यांच्या हस्ते वैश्विक व्यापार प्रदर्शनाचंही उद्घाटन होईल. हे प्रदर्शन दीड लाख चौरस मीटर परिसरात उभारण्यात आलं आहे. पंतप्रधान आज गांधीनगर रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकासाचंही भूमिपूजन करणार आहेत. या दौऱ्यासाठी पंतप्रधान अहमदाबाद इथं आज पोहोचले आहेत. विमुद्रीकरणानंतर सीमा शुल्क वगळता सर्वच प्रकारच्या करसंग्रहात वाढ झाल्याची माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली आहे. ते आज नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. नोव्हेंबर दोन हजार सोळाच्या तुलनेत डिसेंबर दोन हजार सोळामध्ये अप्रत्यक्ष करसंकलनात बारा पूर्णांक आठ दशांश टक्क्यांची वाढ झाली असल्याचं जेटली यांनी यावेळी सांगितलं. डिसेंबर महिन्यात अप्रत्यक्ष करसंकलनात चौदा पूर्णांक दोन दशांश टक्क्यांनी वाढ झाली. एप्रिल ते डिसेंबर दोन हजार सोळा या कालावधीत गतवर्षीच्या तुलनेत अप्रत्यक्ष करसंकलनात पंचवीस टक्क्यांची तर प्रत्यक्ष करसंकलनात बारा टक्क्यांची वाढ नोंदवण्यात आल्याचं जेटली यांनी सांगितलं. डिसेंबर महिन्यात केंद्रीय अबकारी करसंकलनात एकतीस पूर्णांक सहा दशांश टक्क्यांची वाढ झाल्याची माहितीही त्यांनी दिली. सेवाकर संकलनातही वाढ झाली असून बहुतांश राज्यांच्या व्हॅट अर्थात मूल्यवर्धित करसंकलनातही वाढ झाली आहे, असंही जेटली म्हणाले.
संसदेच्या येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात वाहतुकीचे नियम अधिक कडक करणारे मोटार वाहन सुधारणा विधेयक मांडण्याचा प्रयत्न सरकार करेल असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं रस्ते सुरक्षा सप्ताहाचा प्रारंभ आज त्यांनी केला. विधेयक सध्या संसदेच्या संयुक्त निवड समितीकडे असून ते प्राप्त झाल्यावर लगेचच ते सादर करण्याचा प्रयत्न करू असंही गडकरी म्हणाले. आगामी काही दिवसात ग्रामीण भागात वाहन चालक प्रशिक्षण केंद्र मोठ्या प्रमाणावर उघडण्यात येतील असंही गडकरी यांनी सांगितलं. यावेळी झालेल्या पदफेरीत गडकरींसह नागरी हवाई वाहतूक मंत्री अशोक गजपती राजू आणि गृहराज्यमंत्री हंसराज अहिर सहभागी झाले होते.
हम लोग रोड इंजीनियरिंग में सुधार कर रहे हैं. विशेष रूप से एक्सीडेंटल स्पॉट्स को हमने ग्यारह हजार करोड़ की प्रोविजन की है. सात सौ छियासी स्पॉट्स हमने आइडेंटिफाई किए हैं. हम ड्राइविंग ट्रेनिंग इंस्टीट्यूट अभी साठ दिए और करीब ग्रामीण क्षेत्र में, ट्राइबल सेक्टर में हमारे बाईस लाख ड्राइवर की कमी है, वो दे रहे हैं. स्टेट लेवल पर भी अभी मोटर सेफ्टी बिल हमने तैयार किया है और मुझे लगता है कि जॉइंट सिलेक्शन कमेटी जल्दी हमको देगी तो इसी पार्लियामेंट में वो पास होगा, उससे काफी सुधार होगा. आ, कोई अगर मदद करता है तो उसको तकलीफ होती थी, उसके बारे में सुप्रीम कोर्ट ने निर्णय, हमने अभी गाइडलाइन इशू की है कि किसी को तकलीफ नहीं होगी, वो भी किया हुआ है.
नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यातही आजपासून रस्ता सुरक्षा अभियानाला सुरुवात झाली. जिल्ह्यातल्या गांधी चौकात झालेल्या कार्यक्रमात गडचिरोलीचे अप्पर जिल्हाधिकारी जितेंद्र आव्हाड आणि अधिकारी उपस्थित होते. वाहन चालकांमध्ये वाहतूक नियमांविषयी जनजागृती व्हावी यासाठी रॅली यावेळी काढण्यात आली. जम्मू काश्मीरमधल्या अखनूर क्षेत्रातल्या बटाल परिसरात जी आर एफ अर्थात जनरल रिझर्व्ह इंजिनिअरिंग फोर्सच्या छावणीवर आज पहाटे दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात छावणीमध्ये काम करणारे तीन कामगार मृत्युमुखी पडले असून हल्लेखोर दहशतवाद्यांचा कसून शोध घेण्यात येत आहे. बंगळुरू इथं सुरू असलेल्या प्रवासी भारतीय संमेलनाचा समारोप आज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या भाषणानं होणार आहे. आज प्रवासी भारतीय दिवसाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपतींच्या हस्ते प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कारही प्रदान करण्यात येतील. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मुख्य संमेलनाचं उद्घाटन झालं होतं. यावेळी पोर्तुगालचे पंतप्रधान अँटोनियो कोस्टा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संमेलनाच्या उद्घाटनानंतर फ्रान्सच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांनी पंतप्रधान मोदी यांची भेट घेतली. या भेटीत दहशतवादाच्या समस्येसह अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा झाली. फ्रान्सकडून करण्यात येणाऱ्या रफाल विमान खरेदी संदर्भातही दोन्ही नेत्यांनी चर्चा केली. उभय देशातले संबंध अधिक दृढ करण्यावर यावेळी सहमती व्यक्त करण्यात आली. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचं सदस्यत्व मिळवण्याच्या भारताच्या दाव्याचं यावेळी फ्रान्सकडून जोरदार समर्थन करण्यात आलं.
वळूया आणखी एका महत्त्वाच्या बातमीकडे. पेट्रोल पंपावर यापुढेही क्रेडिट आणि डेबिट कार्डद्वारे पैसे अदा करणं सुरूच राहणार आहे. कार्डवर होणाऱ्या व्यवहारांवर एक टक्क्यांची शुल्क आकारणी करण्याचा निर्णय तेरा जानेवारीपर्यंत पुढे ढकलण्याचं बँकांनी मान्य केलं. त्यानंतर पेट्रोल पंप चालकांनीही आजपासून सुरू होणारं त्यांचं आंदोलन स्थगित केलं. पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या मध्यस्थीनंतर ग्राहकांना हा मोठा दिलासा मिळाला आहे.
जो एम डी आर लगने की बात थी उसको अभी स्थगित रखा गया है कुछ दिनों के लिए. इस दो तीन चीज बहुत स्पष्ट है, ग्राहकों को इस प्रकार की कोई सरचार्ज नहीं लगेगी. पेट्रोल पंप वाले थोड़ा चिंतित है कि क्या उनके ऊपर आ जाएगा, मैं उनको आश्वस्त करना चाहता हूं उनके ऊपर भी नहीं आएगी. ऑयल मार्केटिंग कंपनी, बैंक, इन दोनों की बातचीत हो रही है. ये एम डी आर चार्ज और अभी ऑयल मार्केटिंग कंपनियों ने इंसेंटिव भी दिया है, अपने से ही इंसेंटिव दिया है डिजिटल ट्रांजैक्शन बढ़ाने के लिए. इसलिए बैंक और ऑयल मार्केटिंग कंपनी, इन दोनों को हमने सुझाव दिया है, दोनों बैठ के कुछ रास्ता निकाले जिसके कारण ना ग्राहकों को ना पेट्रोल पंप मालिकों को कोई सरचार्ज या कोई देना पड़े फीस वगैरह ऐसे ना करे, इसलिए उसकी रास्ता हम लोग निकालेंगे, ऐसा हमें उम्मीद है.
वळूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यांमधल्या नगरपरिषदांच्या निवडणुकीत अनेक ठिकाणी भाजपानं बाजी मारली असून त्याखालोखाल काँग्रेसची वाटचालही सुरू आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मात्र मर्यादित यश मिळालं आहे. नागपूर जिल्ह्यातल्या चार नगरपरिषदांपैकी तीन नगरपरिषदांचं अध्यक्षपद भाजपानं पटकावलं असून एका नगरपरिषदेचं अध्यक्षपद काँग्रेसनं जिंकलं आहे. कळमेश्वर आणि मोहपा नगरपरिषदेत काँग्रेसनं मुसंडी मारली असून उमरेडमध्ये भाजपनं बहुमत मिळवलं आहे. रामटेकमध्येही भाजपानं सतरापैकी तेरा जागांवर विजय मिळवल्याचं वृत्त आहे. खापा नगरपरिषदेमध्ये भाजपानं स्पष्ट बहुमत मिळवलं असून नगराध्यक्षपदही जिंकलं आहे. तर गोंदिया जिल्ह्यातल्या तिरोडा नगरपरिषदेच्या अध्यक्षपदी भाजपाच्या सोनाली देशपांडे या विजयी झाल्या आहेत. केंद्र सरकारच्या नोटबंदीच्या निर्णयानंतर लोकांना झालेला त्रास, बँकांबाहेरच्या रांगांमध्ये झालेले मृत्यू आणि तीव्र चलनटंचाईमुळे व्यापारावर झालेला विपरीत परिणाम या सर्व घटनांना सरकार जबाबदार असल्याचा आरोप करत काँग्रेसनं आज सोलापूर जिल्ह्यात घंटानाद आणि थाळीनाद आंदोलन केलं. यावेळी जिल्हाधिकारी आणि तहसीलदार कार्यालयासमोर घंटानाद करून नोटबंदीच्या निर्णयाविरुद्ध घोषणाबाजी करण्यात आली. सरकारनं जनतेला वेठीला न धरता जास्तीत जास्त नोटा चलनात उपलब्ध कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात काँग्रेसचे केंद्रीय निरीक्षक अल्लम प्रभू पाटील, जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्तेही सहभागी झाले होते.
राष्ट्रवादी काँग्रेसनं आज विमुद्रीकरणाच्या निर्णयाविरोधात विविध ठिकाणी आंदोलन पुकारलं आहे. मुंबईत वांद्रे इथं खेरवाडी जंक्शन ते उपजिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला. यामध्ये प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, सचिन अहिर, नवाब मलिक, विद्या चव्हाण सहभागी झाल्या होत्या. विमुद्रीकरणाचा सर्वात मोठा फटका शेतकऱ्यांना बसला असून केंद्र सरकारनं शेतकऱ्यांसाठी काही योजना राबवाव्यात अशी मागणी तटकरे यांनी यावेळी केली. या संदर्भातलं निवेदन उपजिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. बीड जिल्ह्यात परळी इथं चार तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. विमुद्रीकरणाची योग्य अंमलबजावणी न झाल्यामुळे जनतेत संतापाची भावना असून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये मतदानातून ती व्यक्त होईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेश उपाध्यक्ष अजय मुंडे यांनी दिला. इटके कॉर्नर इथं झालेल्या रास्ता रोको आंदोलनात विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडेही सहभागी झाले होते. टॅक्सी चालकांच्या जय भगवान महासंघानं आज ओला आणि उबेर या खासगी टॅक्सी विरोधात मुंबईतल्या वांद्रे इथल्या उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढला. काळ्या पिवळ्या टॅक्सीसाठी ॲप देण्याचा आणि ओला उबेरबाबत काही उपाययोजना करण्याचं आश्वासन सरकारनं दिलं होतं, मात्र प्रत्यक्षात काहीही होत नसल्याचाच आरोप महासंघानं केला आहे. ओला आणि उबेरमुळे टॅक्सी चालकांवर गंभीर परिस्थिती ओढवली असून सरकारनं आमच्या मागण्यांची दखल घ्यावी असं महासंघानं म्हटलं आहे. राज्यात येत्या अकरा जानेवारीपासून गाई म्हशीच्या दूध दरात दोन रुपयांची वाढ करण्याचा निर्णय सहकारी आणि खासगी दूध व्यावसायिकांच्या सभेत काल घेण्यात आला. सध्या असलेली दुधाची कमतरता, पशुखाद्य, वीज, डिझेल आदीच्या दरात झालेली वाढ, दुधाव्यतिरिक्त अन्य शेतमालामध्ये शेतकऱ्यांचं होणारं नुकसान या पार्श्वभूमीवर दरवाढीचा हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र राज्य सहकारी दूध संघ कृती समितीच्या प्रसिद्धीपत्रकात देण्यात आली आहे. गाईच्या दुधाच्या खरेदी दरातही तीन रुपये प्रति लिटर वाढ करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला असून दूध उत्पादक शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळणार आहे. खरेदी दरात तीन रुपये वाढ करण्यात आली असली तरी प्रत्यक्ष ग्राहकावर दोन रुपयांचाच बोजा पडणार आहे. उर्वरित एक रुपयाचा बोजा दूध संघ आणि वितरक सहन करणार असल्याची माहिती या पत्रकात दिली आहे. परिणामी येत्या अकरा तारखेपासून गाईच्या दुधाचा कमाल किरकोळ दर बेचाळीस रुपये तर म्हशीच्या दुधाचा कमाल विक्री दर चोपन्न रुपये प्रति लिटर इतका होणार आहे. वाढत्या स्त्रीभ्रूण हत्येमुळे बीड जिल्ह्याचं नाव राज्यातच नव्हे तर देशभरात बदनाम झालं होतं. बीड जिल्ह्याची ओळख पुसली जावी आणि सर्वांकडून मुलीच्या जन्माचं स्वागत व्हावं यासाठी नाभिक समाजातल्या एका तरुणानं पुढाकार घेऊन एक अनोखा उपक्रम राबवला आहे.
बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातलं कुंभेफळ हे गाव. इथल्या बीड परळी मार्गावर अशोक पवार यांचं केश कर्तनालय आहे. या दुकानाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं मुलीच्या जन्मानंतर तिच्या वडिलांची दाढी आणि केस सहा महिने मोफत कापले जातात आणि मुलीचं जावळही विनाशुल्क केलं जातं. स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी सरकारकडून अनेक योजना राबवल्या जातात, मात्र छुप्या पद्धतीनं स्त्री भ्रूण हत्या होतातच. हे कुठेतरी थांबावं म्हणून अशोक पवार यांनी हा अनोखा उपक्रम सुरू केला आहे.
मुलीच्या जन्माचं स्वागत करण्यासाठी मुलीच्या वडिलाची सहा महिने दाढी आणि कटिंग मोफत करण्याचा संकल्प केला नवीन वर्षानिमित्त. जिल्ह्यातल्या लोकांना म्हणण्यापेक्षा माझ्या नाभिक समाज बांधवांना सांगतो की प्रत्येकानं या प्रकारचा जर उपक्रम राबवला तर स्त्री भ्रूण हत्या कमी प्रमाणात होतील.
ये बहुत ही सराहनीय बात है. बेटी बचाओ बेटी पढ़ाओ प्रोग्राम में जो प्रशासन द्वारा जो कार्यक्रम किए जा रहे हैं उसमें पब्लिक पार्टिसिपेशन बढ़ रहा है और इससे बीड जिले की सेक्स रेशो बढ़ने की नई उम्मीद जग गई है.
बेटी बचाओ बेटी पढाओ आणि स्वागत लेकीचं असा उपक्रम पहिल्यांदाच गावात आणि जिल्ह्यात अनोख्या पद्धतीनं राबवला जात असल्यानं पवार यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. पवार यांच्या या कार्यामुळे येत्या काळात स्त्री भ्रूणहत्या बंद होतील आणि मुलींचा जन्मदर वाढेल हीच अपेक्षा.
आपल्या देशात कलेची कदर केली जात नाही, परदेशांमध्ये ती मुलांच्या मनावर बिंबवली जाते, तसं आपल्याकडे होत नाही, अशा शब्दात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या मनातली खंत व्यक्त केली. मुंबईत दोन दिवसीय जागतिक मराठी संमेलनाच्या समारोप समयी त्यांनी ही खंत व्यक्त केली. ठाकरे यांच्या मुलाखतीनं काल या संमेलनाची सांगता झाली. पत्रकार आशुतोष आपटे आणि जागतिक मराठी अकादमीचे अध्यक्ष साहित्यिक रामदास फुटाणे यांनी राज ठाकरे यांची जाहीर मुलाखत घेतली. यावेळी बुलेट ट्रेन, छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं नियोजित स्मारक आदी मुद्द्यांवर केंद्र आणि राज्य सरकारवर राज ठाकरे यांनी टीका केली. नाशिकमध्ये वनस्पती उद्यान आणि शिवकालीन शस्त्रास्त्रांचं संग्रहालय उभारताना आलेले अनुभव त्यांनी यावेळी खुमासदार शैलीत कथन केले. या समारोप सोहळ्यात राज ठाकरे यांच्या हस्ते जागतिक मराठी संमेलनाचे अध्यक्ष अविनाश राजमाले आणि छत्रपती शिवाजी स्मारक मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष शशी भालेकर यांच्यासह अनेक मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. एम पी एस सी अर्थात महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि यू पी एस सी अर्थात केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेत मराठी भाषिक विद्यार्थ्यांचा टक्का वाढावा तसंच स्पर्धा परीक्षेसाठी जास्त विद्यार्थी तयार व्हावेत या उद्देशानं राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा जागर साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. सोलापूर इथल्या ड्रीम फाउंडेशनच्या वतीनं हे तिसरं राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा संमेलन होत आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी रणजित कुमार, पोलीस अधीक्षक वीरेश प्रभू यांच्या हस्ते काल या संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. आज I S दोन हजार वीस या पहिल्या चर्चासत्राला अमरावती इथल्या मिशन I S केंद्राचे संचालक नरेशचंद्र काटोळे तसंच पत्रकार दत्ता थोरे, बसवराज बिराजदार आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. या दोन दिवसीय जागर साहित्य संमेलनात स्पर्धा परीक्षांची तयारी, अभ्यासाची पद्धत, यशस्वी अधिकाऱ्यांच्या मुलाखतीही होणार आहेत.
दिव्यांगांच्या सक्षमीकरणासाठी बुलडाणा जिल्ह्यात नॅशनल मारवाडी फाउंडेशन आणि श्री माहेश्वरी मंडळाच्या वतीनं दोनशे पन्नास दिव्यांगांना मोफत कृत्रिम पाय आणि कॅलिपर्सचं वाटप करण्यात आलं. दिव्यांगांना कृत्रिम पायानं चालण्याचं, हालचाल करण्याचं प्रशिक्षणही देण्यात आलं. सिलिगुडी इथल्या तज्ज्ञांच्या चमूनं दोन दिवसात या दिव्यांगांची तपासणी करून मोजमापानुसार कृत्रिम पाय आणि कॅलिपर्स तयार केले. या उपक्रमांचा गरजू दिव्यांगांना निश्चितच लाभ झाला आहे. सार्वजनिक संपत्तीचं नुकसान करताना विश्वची माझे घर याचं भान सर्व समाजाला देणं अगत्याचं आहे, तरच गुणवत्तापूर्ण भारत आपल्याला पाहायला मिळेल. माझं घर स्वच्छ, सुंदर आणि कोणत्याही शासकीय मदतीशिवाय निर्माण करू असं प्रत्येक भारतीयानं आपल्या मनावर बिंबवलं तर संत गाडगेबाबा यांच्या दृष्टीतील गाव निर्माण व्हायला वेळ लागणार नाही, असा सूर काल कोल्हापुरात आयोजित स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर संमेलनात व्यक्त करण्यात आला. बाळमहाराज विजयकुमार शेवडे, व्यंकटेश चौधरी आदी साहित्यिक विचारवंत या संमेलनात सहभागी झाले होते. यावेळी शुद्धी आंदोलन, मुस्लिम विद्वानों की घर वापसी या संतोष आर्य लिखित पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. हे संमेलन अखिल भारतीय हिंदू महासभेच्या महाराष्ट्र प्रदेश शाखेच्या वतीनं भरवण्यात आलं होतं. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
राज्यात अनेक प्रयोगशील शेतकरी आहेत. त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं तर जिद्द मेहनतीच्या जोरावर ते स्वतःसोबत देशाचा उत्कर्षही साधू शकतात. याचा प्रत्यय आता धुळे जिल्ह्यात येत आहे. गटशेतीच्या माध्यमातून धुळ्याची भेंडी थेट युरोपात पोहोचली आहे.
धुळे जिल्ह्यात पिकवलेली ही भेंडी आता थेट युरोपला जाऊन पोहोचली आहे. पारंपरिक शेतीला तिलांजली देत गटशेतीच्या माध्यमातून धुळे तालुक्यातल्या पुरमेपाडा इथल्या शेतकऱ्यांनी आपल्या जिद्दीच्या जोरावर ही निर्यातक्षम भेंडी पिकवली आहे.
की जे भेंडीचं फळ आहे त्याची लांबी किती असावी याची त्यांना खात्री झाली. आणि आता आमच्या शेतकऱ्यांची इतकी प्रॅक्टिस झाली की कॅरेट खाली होता होता शेतकरी इतक्या जलद गतीने त्याचं सॉर्टिंग करतो आणि ताबडतोब त्याचं त्या ग्रेडमध्ये ग्रेडिंग करून त्याचं पॅकिंग देखील त्या स्तरावर होतं.
इथल्या शेतकऱ्यांचं एकत्रीकरण आणि त्यांच्या समूहाची ऑनलाईन नोंदणी करण्यापासून ते निर्यातक संस्था मिळवून देण्यापर्यंत कृषी विभाग शेतकऱ्यांना मदत करत आहे. तसंच निर्यात वाढून देशाच्या सकल उत्पन्नात वाढ व्हावी या उद्देशानं शेतकऱ्यांना मार्गदर्शनही केलं जात आहे. शासनाच्या निर्यातक्षम कृषी उत्पादन वाढवण्याच्या उपक्रमाद्वारे कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण सुद्धा दिलं जात आहे.
आणि यावर्षी जवळजवळ तीस बत्तीस शेतकरी एकत्र येऊन आम्ही जे भेंडी एकत्रित पीक व्यवस्थापन केलं, त्याच्यात आम्हाला खूप परवडली भेंडी, कारण की सगळे पिकं आम्ही आजपर्यंत घेतले, कांदे, ऊस, कापूस, त्याच्यापेक्षा म्हणजे कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न आम्हाला याच्यामध्ये मिळालेलं आहे.
धुळ्यातल्या शेतकऱ्यांपासून प्रेरणा घेऊन इतर शेतकरीही आपल्या उत्पन्नाची विदेशवारी घडवू शकतील आणि स्वतःबरोबरच देशाचाही विकास साधू शकतील.
देशातल्या नृत्य, गायन, चित्र तसंच हस्तकलांना प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं टाटा ट्रस्टच्या वतीनं मुंबईत दोन दिवसांच्या आर्ट अँड क्राफ्ट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाच्या प्रांगणात झालेल्या महोत्सवात कर्नाटकातील समकालीन नृत्य नाट्यकला, भोपाळमधल्या ध्रुपद संस्थानातील ध्रुपद गायकी आणि शास्त्रीय संगीताचे प्रकारही सादर करण्यात आले. हस्तकला विभागात हातमागावरची वस्त्र प्रावरणं, विणकाम, भरतकाम, मातीच्या विविध वस्तू, चर्मकला आदी वस्तूंचं प्रदर्शन, मार्गदर्शन आणि विक्री करणारी दालनं उभारण्यात आली होती. काल या महोत्सवाची सांगता झाली. या महोत्सवात देशभरातल्या दहा संस्थांनी सहभाग घेतला होता. स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या निमित्तानं काल किल्ले रायगड इथं गडारोहण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. चित दरवाजा ते होळीचा माळ दरम्यानच्या पायऱ्यांवरून गडारोहण करण्याच्या या स्पर्धेत सहा गटांमध्ये एकूण दोनशे चोवीस स्पर्धकांनी भाग घेतला. रायगड जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातल्या जनार्दन पानमंद या जन्मतः एक पाय नसलेल्या युवकानं कुबडीच्या आधारानं तब्बल सोळाशे पायऱ्या चढून ही स्पर्धा पूर्ण करत सर्वांनाच रोमांचकारी असा अनुभव दिला. त्यांना आतापर्यंत राजगड, तोरणा, शिवनेरी, गोरक्षगड आदी अनेक किल्ले पादाक्रांत केले असून कळसुबाई शिखरही सर केलं आहे. आता एव्हरेस्टवर तिरंगा फडकावण्याचं त्याचं स्वप्न आहे. या स्पर्धेतल्या विजेत्या आणि सहभागी स्पर्धकांना पुरस्कार आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं.
मुंबईतल्या काळाघोडा जहांगीर कलादालनात चित्रकार प्रीता राजेंद्र यांच्या चित्रांचं प्रदर्शन भरलं आहे. या चित्रांमधून निसर्गाचे विविध रूपं साकारण्यात आली आहेत. हे प्रदर्शन रसिकांसाठी तेरा जानेवारीपर्यंत खुलं राहणार आहे. कोल्हापूर इथं डॉक्टर डी वाय पाटील कला क्रीडा ट्रस्टतर्फे काल आयोजित केलेल्या कुस्ती स्पर्धेत हरियाणाच्या हिंदकेसरी हितेश काला याला अस्मान दाखवत भारत केसरी कमलजीत सिंहनं डी वाय पाटील कुस्तीवीर किताब पटकावला. तब्बल पाऊण तास रंगलेल्या अटीतटीच्या लढतीत दोन्ही मल्लांनी टाकलेल्या डावपेचांमुळे रसिकांना श्वास रोखून धरायला लावलं. अखेर कमलजीत सिंहनं हपकी डाव टाकून हितेश कालावर मात केली. तर दुसऱ्या क्रमांकासाठी झालेल्या कुस्तीत महाराष्ट्राच्या all India champion Kiran Bhagat यानं हरियाणाच्या भारत केसरी स्वरूप सिंहला चितपट केलं. सुमारे सात तास रंगलेल्या या स्पर्धांमध्ये एकूण एकशे चौऱ्याण्णव कुस्त्या घेण्यात आला. यात मुलींच्याही प्रदर्शनीय कुस्त्यांचा समावेश आहे. यामध्ये अनुष्का भाट विरुद्ध सोनाली मंडलिक तसंच विश्रांती पाटील विरुद्ध अंकिता शिंदे या कुस्त्या लक्षवेधी ठरल्या. खासबाग मैदानात या कुस्ती स्पर्धांना छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर संजय पाटील, ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी, हिंद केसरी रोहित पटेल यांच्यासह आजी माजी लोकप्रतिनिधी आणि कुस्ती क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. रोहन बोपण्णा आणि जीवन नेदुचेझियन या भारतीय जोडीनं चेन्नई खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीचं अजिंक्यपद पटकावलं आहे. काल झालेल्या अंतिम लढतीत त्यांनी डेव्हिड शरण आणि पूर्वी राजा या भारतीय जोडीवर सहा तीन सहा चार अशी सरळ मात करून विजय पटकावला आहे. तब्बल सहा वर्षांनंतर भारतीय जोडीनं हे विजेतेपद पटकावलं आहे. यापूर्वी दोन हजार अकरामध्ये लिएंडर पेस आणि महेश भूपती जोडीनं दुहेरीचं हे विजेतेपद जिंकलं होतं. या स्पर्धेच्या पुरुष एकेरीचं अजिंक्यपद रॉबर्ट बाउटिस्टा यानं पटकावलं आहे. त्यानं रशियाच्या डॅनियल मेदवेदेव याच्यावर सहा तीन सहा चार अशा सरळ सेट्सनी मात केली. हवामान. उत्तर भारतातील थंडीची लाट अद्यापही कायम आहे. काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी थंडी वाढली असून तिथल्या गुलमर्ग इथं उणे बारा पूर्णांक चार दशांश टक्के इतक्या कमी तापमानाची नोंद करण्यात आली. पंजाब आणि हरियाणामध्ये थंडीची लाट थोडीशी ओसरली असली तरी धुक्यामुळे रेल्वे रस्ता आणि हवाई मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडात अनेक ठिकाणी हिमवृष्टी अनुभवायला मिळते. नैनितालमध्येही काल यंदाच्या वर्षातला पहिला हिमवर्षाव झाला. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग हिमवृष्टी आणि मुसळधार पावसामुळे बंद करण्यात आला आहे. आता राज्यातल्या तापमानाविषयी. राज्यातही अनेक ठिकाणी गारवा आहे आणि तापमानात घट दिसून येत आहे. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधानांच्या हस्ते आज आठव्या व्हायब्रंट गुजरात वैश्विक संमेलनाचं उद्घाटन.
विमुद्रीकरणानंतर देशाच्या करसंकलनात तसंच राज्यांच्या मूल्यवर्धित करवसुलीत लक्षणीय वाढ झाल्याची केंद्रीय वित्तमंत्र्यांची माहिती. वाहतुकीचे नियम अधिक कडक करणारं मोटार वाहन सुधारणा विधेयक संसदेच्या आगामी अधिवेशनात मांडणार, नितीन गडकरी यांची माहिती. काश्मिरात अखनूरमध्ये लष्करी अभियांत्रिकी छावणीवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात तीन कामगार मृत्युमुखी. बंगळुरू इथं सुरू असलेल्या प्रवासी भारतीय संमेलनाची आज राष्ट्रपतींच्या भाषणानं होणार सांगता. नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यांमधल्या अकरा नगरपरिषदांमध्ये भाजपा आघाडीवर, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला अल्प प्रतिसाद. आणि रोहन बोपण्णा जीवन जोडीनं चेन्नई खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीचं अजिंक्यपद पटकावलंय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.